आपल्याकडे कोण आलंय?
सुनील, वेल वेल वेल, बरं झालं आला. हे पहिल्यांदा आले आपल्याकडे. त्यांच्या काही चहा पाण्याची, फराळाची.
हो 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 ना.
तू न बोलवता मी इथं का आलो ठाऊक आहे?
होय, तू दिलेलं वचन पाळण्यासाठी.
ते तर आहेच, पण आणखी एक कारण आहे.
कुठलं?
तुमच्याकडे असलेली ती मूर्ती.
मूर्तीमध्ये काय एवढं?
वा, त्या मूर्तीमध्येच सर्व काय आहे.
मूर्ती चोरून न्यायचा तर विचार नाही ना?
ते आत्ताच कसं सांगू, मूर्ती पाहिल्यावर सांगेन.
<laughs> असं होय, मग चल ना. कशी वाटली मूर्ती?
It's fabulous.
Sunil, काय असेल या मूर्तीची किंमत?
2 करोड.
हा, <laughs> तुला कशी कळली?
म्हणजे त्याचं काय की
खरोखरच रत्न पारखी आहेस हा? एक विचारू, जर ही मूर्ती तुझ्या हाती आली असती तर? काय झालं? बेरा, पाणी मी आणते. हं,
काय चाललंय दिवाणजी?
आपण मानलं तुम्हाला साहेब, पक्षी सुद्धा येऊ शकणार नाही असा पहारा ठेवलाय तुम्ही.
पहारा माणसांसाठी असतो, पक्ष्यांसाठी नाही.
मिळालं पाणी? काय झालं सुनील? कुणी आठवण काढली? आई ग, काय चावटपणा चालवलायस?
या DSP साहेब, तुला काय खबर आहे?
राजे साहेब, इथून मूर्ती घेऊन जाण्याची सर्व तयारी झाली आहे.
वंडरफुल. पण हे काम जरा काळजीपूर्वक झालं पाहिजे.
ऑफकोर्स, माझ्या सुपरविजन खाली होणार आहे.
ते तर होईल हो, पण आजकाल चोर सुद्धा जरा जादा हुशार झालेत.
अरे तू काही खाल्लं नाही? घे ना.
या बसा.
Thank you.
तुमची ओळख करून देतो. हे mister Sunil, one of the most brilliant students of our college.
Hello, यापूर्वी एकदा आपण भेटलो होतो, हो ना?
हो.
असं
हो राजे साहेब, आम्ही पोलीसवाले लोक एकदा पाहिलेला चेहरा कधीच विसरणार नाही.
अरे तू काहीच खाल्लं नाही? खा ना. मला वाटतं मूर्ती पाहूनच पोट भरलेले दिसतंय. <laughs>
माझी बॅग,
अंकल, ये बॅग उघडा ना.
आणि इकडे हो, बॅग बरीच जड दिसते.
बॅग माझी आहे.
I am sorry. हे बघ, दुसऱ्याच्या वस्तूला हात लावू नये कधी. <laughs>
बरं, मीच येतो. नमस्ते.
डॅडी, सुनीलला मी सोडून येते. हा.
राजे साहेब, ही मूर्ती खोटी आहे. हो, खरी चोरीला गेली आहे.
शेखर साहेब, सुनील हवेलीतून मूर्ती घेऊन निघालाय. बॉसचा हुकूम आहे की मूर्ती मिळताच.
मी समज.
दिवाणजी,
महाराज, आपण घाबरू नका. पोलीस सुनीलला पकडल्याशिवाय राहणार नाहीत.
पोलिसांच्या आधी आपण त्याला पकडलं पाहिजे दिवाणजी. खोट्या प्रतिष्ठेपायी, ऐशारामापायी ही हवेली कर्जात बुडाली आहे. त्यातून वर यायचा आधार आहे तो फक्त त्या मूर्तीचा. पोलिसांच्या ताब्यातून ती मूर्ती मिळवणं महा कठीण काम होतं, पण सुनीलमुळे ते सोपं झालं.
म्हणजे?
दिवाणजी, सुनील आणि रत्ना यांच्यामध्ये मूर्ती चोरण्याबद्दल चाललेली थट्टा नुसती थट्टा नव्हती. मला थोडा संशय आला होता, पण सुनील खरी मूर्ती बघत असताना मला त्याच्या बॅगेत एक नकली मूर्ती आढळली आणि त्याच्या इराद्याची मला खात्री पटली. म्हणून त्याच्या मार्गातले सारे अडथळे दूर करून त्याला ती मूर्ती घेऊन जाऊ दिली. आता सुनीलच्या हातून ती मूर्ती आपल्या हातात आलीच पाहिजे. चला दिवाण.
Wonderful, excellent.
मी माझं काम पुरं केलं. आता तुमच्या सावलीला पण उभं राहण्याची इच्छा नाही माझी.
थांब. एवढी मोठी कामगिरी केलीस, बक्षीस न घेता जाणार?
बक्षीस?
हे घे बक्षीस. ना तू राहशील ना तुझ्यावर आमची सावली पडेल. या जगात मूर्खांना जगण्याचा काही अधिकार नाही.
तू म्हणलास तेच. या जगात मूर्खांना जगायला जागा नाही. खबरदार, तिथे उभा राहा. तूही. आता ही मूर्तीच मी निरपराध आहे हे सिद्ध करीन.
तुम्ही इतका मोठा धोका का पत्करता बॉस?
धोका पत्करल्याशिवाय माणूस करोडपती बनू शकत नाही अजित. मी कुठलीही किंमत देऊन ती मूर्ती मिळवीनच.
पण तू सगळं पोलिसांना का नाही कळवलंस? त्यांच्याकडे का नाही गेलास? त्याचे परिणाम काय होतील ठाऊक आहे तुला?
पण आई, ती माणसं दुष्ट आहेत, क्रूर आहेत, उलट्या काळजाची आहेत. जर मी पोलिसांच्याकडे गेलो असतो नाही तर ती माणसं इथे आली असती आणि तरी तुमचं काय केलं? आई, ताबडतोब ही मूर्ती कुठे जर जाऊन लपव. ती माणसं कुठल्या क्षणी इथे येतील. आई, आई लवकर कर, आई लवकर कर.
मी तळ घरात ठेवून येते, तू ताबडतोब पोलिसांना फोन कर.
बरं आहे. हॅलो, पोलीस स्टेशन, मी ठाकूर बोलतोय. आम्ही जरा संकटात आहोत, आमच्यावर खुनी हल्ला होण्याची शक्यता आहे. तुम्ही ताबडतोब पोलीस.
लवकर डॉक्टरला फोन कर. सुनील, सुनील राजा.
सीमाला वाचवायला गेलो. जबरदस्तीनं तिला पळून नेत होता मूर्तीसाठी. पण मी तसं नाही होऊ दिला आई. मी असं होऊ नाही दिलं. आई, आई. आई.